नागपुरी गेट पोलीस स्टेशनच्या हद्दीत अवैध दारूवर छापा टाकण्याकरिता आलेल्या पोलिसांसमोरच एका इसमाने स्वतःचा गळा चिरून आत्महत्येचा प्रयत्न केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. या घटनेनंतर परिसरात तणाव निर्माण झाला असून नातेवाईकांनी पोलिसांवर गंभीर आरोप केले आहेत. नेमकं काय घडलं आहे यास्मिन नगरमध्ये, पाहूया सविस्तर वृत्त.
नागपुरी गेट पोलीस स्टेशन अंतर्गत येणाऱ्या यास्मिन नगर गल्ली क्रमांक दोन येथे बावीस डिसेंबर रोजी सकाळी गुन्हे शाखेच्या पोलिसांनी अवैध दारू व्यवसायावर छापा टाकला. या कारवाई दरम्यान शेख अकिल शेख गफूर वय वर्ष पंचावन्न या इसमाने पोलिसांसमोरच धारदार चाकूने स्वतःचा गळा चिरून घेत आत्महत्येचा प्रयत्न केला. या घटनेत तो गंभीर जखमी झाला असून त्याला तात्काळ पोलीस बंदोबस्तात जिल्हा सामान्य रुग्णालयात दाखल करण्यात आले. पोलिसांच्या माहितीनुसार कारवाई सुरू असताना संबंधित इसमाने अचानक स्वतःला इजा करून घेतली. या छाप्यात पोलीस कर्मचारी मंगेश लोखंडे आणि सतीश देशमुख यांनी दोन पेटी अवैध दारू जप्त केली. घटनेनंतर परिसरात नागरिकांची मोठी गर्दी जमली होती. पोलिसांचे म्हणणे आहे की शेख अकिलवर यापूर्वीही अनेक गुन्हे दाखल असून मागील एका कारवाई दरम्यान त्याने स्वतःला विद्युत प्रवाह देण्याचा प्रयत्न केला होता. दरम्यान जखमी इसमाच्या नातेवाईकांनी मात्र पोलिसांवर गंभीर आरोप केले आहेत. शेख अकिल सध्या कोणत्याही अवैध व्यवसायात नसून तो ऑटो रिक्षा चालक असल्याचा दावा नातेवाईकांनी केलाय. घरात कोणीही नसताना पोलिसांनी जबरदस्तीने घरात प्रवेश केला, पैशांची मागणी केली आणि मारहाण केली असा आरोप नातेवाईकांनी पोलिसांवर केलाय. या संपूर्ण प्रकरणाची चौकशी करून संबंधित पोलीस कर्मचाऱ्यावर कारवाई करण्याची मागणी नातेवाईकांकडून होत आहे. या प्रकरणाचे गांभीर्य लक्षात घेऊन पोलीस उपायुक्त गणेश शिंदे यांनी जिल्हा सामान्य रुग्णालयात भेट देत जखमींची पाहणी केली असून घटनेची सखोल चौकशी सुरू असल्याचे सांगण्यात येत आहे.
अवैध दारूवरील कारवाई दरम्यान घडलेली ही घटना अनेक प्रश्न उपस्थित करणारी ठरली आहे. इसमाने स्वतःला इजा केली की पोलिसांवरचे आरोप खरे आहेत, याचा तपास आता चौकशीतून स्पष्ट होणार आहे.